सडक अर्जुनी तालुक्यात वादळी वाऱ्याचा फटका, शेतकऱ्यांचे तीस टक्के नुकसान. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर मका पिकाची लागवड केली होती. हे पीक कापणी- कापणीसाठी आले असतानाच निसर्गाने आपली करवट बदलली आणि वादळी वाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फिरवले. शेतकऱ्यांच्या सुमारे दोन एकर क्षेत्रातील मका पीक वादळी वाऱ्यामुळे जमिनीवर आडवे झाले आहे. या वादळामुळे शेतकऱ्यांचे जवळपास पंचवीस ते तीस टक्के नुकसान झाले असून यावर अद्याप कोणतीही शासकीय मदत मिळालेली नाही. शेतकरी आधीच आर्थिक संकटात सापडलेले असताना ना कर्जमाफी मिळाली ना बोनस. आता निसर्गाच्या कोपामुळे मका पिकाचंही मोठं नुकसान झालं आहे. शासनाने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य ती आर्थिक मदत आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांकडून होत आहे. ही माहिती सुरेश गव्हाणे शेतकरी यांच्याकडून प्राप्त.
मका ह्या दोन तीन दिवसांमध्ये वा वादळ वारा आणि काल ढगाळ वातावरण होतं. खूप तुफान आला. पाऊस येण्याची शक्यता होती, पण पाऊस रिमझिम आला. त्याच्यामुळे शेतीची मक्याची बहुत नुकसान झाली. त्याच्या त्याच्यानंतर स सरकारची जी योजना आहे त्याच्यात ते काही विल्हेवाट नाही. मागच्याही कर्जमाफीचा काही नाही. आताही असा परिस्थिती आहे कास्तकाराची. कास्तकाराला काहीतरी सरकारनं मदत करावलं पाहिजे. माझ्या दोन एकरमध्ये मक्का पूर्ण झोपलेला आहे. पंचवीस टक्के नुकसान झालेले आहे दोन एकरमध्ये.
काय मागणी सरकारला आपली?
काहीतरी मदत करायला पाहिजे, द्यायला पाहिजे सरकारनं.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.